नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. दोन हजार पंचवीस गणेशोत्सव पुणे, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीसह इतर गणेशोत्सव मंडळातील काही दृश्य आपण टिपलेले आहे. ते दृश्य आपण घरबसल्या पाहू शकता. काही अडचणी असतात, काही प्रॉब्लेम असतात, त्यामुळे आपणाला पुण्याला जाऊन काही दृश्य बघण्यास मिळत नाही. त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला आपण दाखवत आहे. आपणास हा गणेशोत्सव दोन हजार पंचवीस पुणे हा व्हिडिओ आवडल्यास शेअर आणि सबस्क्राईब करा.
खरोखर विचार करा, ही पृथ्वी, ही वसुंधरा सर्वांची आहे. आपण सीमा ओलांडून जंगल क्षेत्रात घरं बांधली तर साप, मुंगूस, बिबळ्या, वानर हे सर्व प्राणी घरी येणारच, कारण तुम्ही नव्यानं बांधलेल्या घराची जागा ही मूळ त्यांची होती, जंगल होतं तिथे. आपण आपल्या मर्यादा राखूया, वन्यजीवांबरोबर संघर्ष टाळूया. रामेश्वर चौक तरुण मंडळ ट्रस्ट, अध्यक्ष श्री सुरेश जैन, मूर्तिकार नरेंद्र पंदारे बदलापूर, सजावट नंदकुमार बुदर, मंडप आकाश कलाटकर, लाईट ऋषीश परदेशी, ऑडिओ निर्मिती राहुल भालेराव. धन्यवाद.
सुस्वागतम. रामेश्वर चौक तरुण मंडळ ट्रस्ट एकशे चारव्या वर्षात यशस्वी पदार्पण करीत आहे. अध्यक्ष सुरेश जैन आणि सर्व क्रियाशील कार्यकर्त्यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत. भव्य दिव्य चलचित्र आणि लखलखीत देखाव्यांची परंपरा अखंडित ठेवून यावर्षी सादर करीत आहोत किंग कॉंग. किंग कॉंग अजस्त्र, प्रचंड, बुद्धिमान, भावनिक गोरिला, स्कल आयलंड मध्ये राहणारा प्राण्यांचा राजा. निसर्गाच्या अधिवासात ढवळाढवळ करण्याची माणसाला जुनी सवय. स्वार्थी माणसानं त्याला शहरात आणून तिकीट लावून पैसे कमवून.
आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रातपतये, नमो गणपतये, नमः प्रमथपतये, नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय.